नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. चार हजार शहात्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो अकोला पाचशे साठ क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दीड हजार रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड पाचशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अडीच हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती दौंड केडगाव तीन हजार चौऱ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त एकवीसशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो शिरूर कांदा मार्केट एकतीसशे एकोणतीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त एकवीसशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सातारा दोनशे एकोणसत्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा नऊ हजार दोनशे पंच्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार दहाचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा <clears throat> सोळा हजार एकशे एकोणचाळीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अडीच हजार रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो संगमनेर लाल कांदा सहा हजार दोनशे तेरा क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त पं पंचवीसशे अकराचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो देवळा लाल कांदा चारशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त बाराशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर पांढरा कांदा सतराशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा दोनशे चाळीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अडीचशे अडतीसशे एक रुपयाचा भाव मिळत आहे. पुढील बाजार समिती येवला आदर्श उन्हाळी कांदा एक हजार क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त एक हजार साठचा भाव मिळत आहे. तर मित्रांनो हे होते आजचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.